चिकू काय झालं रुसायला?
आणते म्हणले चिकन आणलं नाही.
चिकन म्हणतो आणती म्हणते, चिकन नाही आणलं कुणाला?
हा. मला.
आणि तसं काय म्हणायला लागली ती?
हा, तिला खायचं असल्यावर.
तिला खायचं असल्याने म्हणायला लागली होय.
हा.
आता काय ये बरं काय एकदा. ए का तसं म्हणायला लागली लेकराला?
काय नाही की आणलं मग?
चिकन नाही हा
आणलं कुठं कुठं आणलं चिकन तुम्ही?
आम्ही आणणार आहोत.
कधी?
हा आम्ही आता आणणार आहोत.
पण आणलंच नाही.
तुला काय करायचं मग?
त्याला त्याला वाटायला मी लपवून ठेवलंय.
तू मग तू रड रडवाई का खाणार चिकू? मी तुला मगाच म्हणलं का आणणार आहे मी? हा आणणार आहे का?
बरं आधी आणा जावा.
हम्म मग तुला काय होईल चिडायला?
हा पण आणलंच नाही, हे वाटायला मी लपवून ठेवलंय. कुठं आणलं हो तुम्ही?
तर चिडायला लागली रे. आणणार आहे का नाही? हम्म कोण तुला नसता द्यायचा.
बरं आणू द्या, मीच खाणार आहे. मी मी खाणार आहे.
आम्ही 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 लपून ठेवणार आहेत आणि आमच्या आम्ही करून खाणार आहोत. तुझ्याकडून करून बी घेणार आहोत. आम्हाला
बरं खावा, लय चांगलं येत आहे कराय तुम्हाला, खावा.
मला समजा स्वयंपाक येतोय.
हा मग का करत ना?
हं चिकू मला सगळं स्वयंपाक येतंय का नाही? चपात्या भाकरी कालवण सगळे मला करायचंय का नाही? हिला नाही मी म्हणणार आता.
हम्म येत बी नाही अंकलला कराय.
ह नसतं येत असतंय का नाही रे? आणि पुन्हा हिला काय करायचंय आता? हिला मम्मी पप्पा नेणार आहे हिचे डिलिव्हरीसाठी. साक्षीला डिलिव्हरीसाठी नेणार आहे मम्मी पप्पा. हा आता ती डिलिव्हरी झाली का तिची? तिकडे डिलिव्हरी नेलं का? इकडे डिलिव्हरीला नेलं का तिला? पुन्हा आपण काय करायचो, पेढी चॉकलेटो आणि वडापाव समोसे आणून खायचे. आणि हे हिला आता डिलिव्हरीला नेणार मम्मी पप्पा हिचे, बरं का? मग आपण पुन्हा काय काय खायचं. आणि तिकडे गेली आता थोडंसं गपची बसले बरं का मी, बरं का? आणि पुन्हा काय काय आणतो बघ.
मग आता आणा की.
कवा आता कशाला?
आता काय होईल? आ मी काय समजा खाणार आहे तुमचं?
आता कशाला? हम्म
आ
खाते ते दोघं मला माहिती आहे.
हा
गप्प आहे,
खाते दोघे.
आता आणू चिकन बिन ह्याला द्यायचं नाही हा, बरं का? आता ही डिलिव्हरीला जाणार आहे. ह्याची पप्पा म्हणले हिला नेणार आहे. हा
मी जाणारच नाही.
हा जाणार नाही. पप्पा तुझे काय म्हणले तुम्हाला दोनदा फोन लावून काय म्हणलेत?
तो का माझ्या मना मी जाणारच नाही.
इकडे बघ, कशासाठी? खाण्यासाठी का?
का आ मी गेला म्हणजे खाताय का?
खाण्यासाठीच करायली हे अंकल, हे खाण्यासाठीच करायली.
हम्म हा मा मला बी काय लागलंय का नाही?
हम्म नाही हो नाही, माझे मम्मी पप्पा कामाला आहेत.
हा खाण्यासाठी
ऊस ऊस तोडा आहेत मम्मी पप्पा, माहित आहे ना?
त्याच्यामुळे ख खरं नाही होय. माहिती आहे का
तिकडे बाहेर देशात गेलेत, कर्नाटक कोल्हापूरला.
तिकडे गेले म्हणून?
हम्म
ते तर मला माहित, पण मला म्हणले दोन तीन वेळेस मला मामाने फोन केलता, म्हणले साक्षीला डिलिव्हरीला मी नेणार आहे.
हम्म
हा होय.
ऊस तोडाय गेले तिकडं. आज आधी म्हणलेले घरी होते तेव्हा
हो. हा. काय म्हणले?
डिलिव्हरी इकडं करायची, पण ती माणूस माणूस त्यांना देणं झालं सुट्टी त्यांचा मालक.
मग आता इथंच मला तर वाटलं, मी तर लय दिवसापासून म्हणतोय, मम्मी म्हणाली, पप्पा म्हणायला लागले.
हम्म. हाय.
हा जा- जाणार आहे म्हणून.
हा ना सहाव्या पाचव्या महिन्यातच नाही तर तिकडं माहिती आहे का?
कोण आठव्या महिन्यात येणार असेल?
हा हा बस.
हा, सातव्या आठव्या पाचव्या पाचव्या नाही.
पाचव्या सहाव्या महिन्यात नाही तर
हा हा. मला वाटलं जाणार आहे का की. हो, मी म्हणलो का नाही जाणार साक्षी डिलिव्हरीला?
नाही, ते ऊस तोडीला आहेत अजून दोन तीन महिने चालते कारखाना.
हा. होय.
हम्म.
अबो बिचारी कसं आहे.
बिचारे आहेत आणि मम्मी पप्पा म्हणून इथंच करायची डिलिव्हरी.
अबो आणि हो, आता ते भाऊ आहे तिच्या, बारके बहीण आहे सोबत का नाही?
हम्म.
अवघड आहे त्यांचं.
आणि मोठी ह्याची दीदी बी हाया.
हो रे बाबा, अवघड आहे.
आणि ते कुठे गेले सांग?
मोठ्या मोठ्या दिदीचे लग्न झालं का नाही? झालं. आता बारकी सोनी आणि शंभू दोघंच राहील तर.
कुठं?
मग नाही जाणार खरं?
नाही
मला खरं म्हणले मामा, मी साक्षी येऊन येणार आहे. मग मी म्हणलं, न्या, मला काय.
नाही, अं, कारखाना आता बंद झाला का मग आले तर आले, नाही नाही तर नाही.
हा. होय.
इथंच आई बी म्हणली इथंच करायची डिलिव्हरी.
हा, हे आपली आई म्हणली.
हम्म.
मी लय दिवसापासून काय म्हणतोय, हा साक्षी आता ह्या महिन्यात, मला वाटलं ह्या महिन्यात जाणार आहेस काय की आठव्या महिन्यात.
मी गेल्या लयच चांगलं चांगलं खावणार आहात की तुम्ही.
कोण कोण खाणार आहे तुला?
आ काय काय खाणार आहात?
का- काय आमचा गेलाच की हात मोड. आता कुठलं खाऊ?
काय काय खाणार आहात?
आ- आता कुठलं खावं?
आ, आता काय व्हायलंय नाही? हा आता काय व्हायलंय?
आ कवा उगा म्हणलंय कर नाही चिको.
उग म्हणलंय.
इकडे ये रे.
हा
आपण उगा उगा म्हणलं काय रे, आहे का
तुम्हाला वाटतंय का मी जावं? आ या या पोराला वाटतंय?
कोणाला?
काय पोरा
अगो बिचारे, अवघड आहे बा मम्मी पप्पा.
अवघड आहे बिचारे, आता एवढे हिवाळ्याचं काम करायला किंवा
आणि काय बंद आहे का मग इथं गावात? गावात करा ना. हा.
नाही, पहिल्यापासून करतात किंवा मग त्यांना सवय आहे ऊसतोडीची.
होय. हा, अगं कसलं अवघड आहे बा.
हम्म.
का नाही?
हो, दीदीचं माझं लग्न केलं किंवा ऊसतोडीचे पैसे उचलून.
कशानं? वसुलीचे पैसे उचलून केले होय.
हा मग ऊसतोडीशिवाय काय आहे आता? हा हम्म.
हो रे बा, खरं बरोबर आहे.
अजून का अजून दोघं तिघ आहेत लग्नाचे.
हम्म.
ऊसतोडी यांना ऊसतोडीच काम आहे, ते दुसरे येत नाही.
काय लग्न केलं? आमच्या इथंच केलं आम्ही न, त्या मोठ्या दिदीच्या लग्नाला दिले असेल.
काय मग कसलं नाव ना केलंयस की लग्न, किती बी पैसे जातातच लग्नाला, माहित आहे का?
हा. आ- आ- हा. होय, तसं असतं होय.
हा लय ही करता मोठ्यावानी.
काय मोठ्या म्हणे म्हणलं माझ्या लग्नाला तर काय नाही खर्च झाला नाही ती म्हणतोय का.
काय हम्म हम्म.
हा, मग नाही खर्च जाणार.
नाही जाणार.
फक्त मला म्हणले होते म्हणून मला वाटलं आता मला काय म्हणले होते आठव्या महिन्यामध्ये न्यायचं साक्षीला, आणि मम्मी पण म्हणली होती तुझी
म्हणलेली पर नाही, ऊसतोड चालू आहे, नाही जायचं, इथंच करायची.
डिलिव्हरी जायचं नाही मग आता हेतच. अरे चिकू ही जाणार नाही ना आता, हे इथंच राहणार आहे.
काय? हा हा मग हिच्या मम्मी बाप ऊसतोड संपले का, पुन्हा तिचे मम्मी पप्पा घरी आले का, पुन्हा हिला सोडायचं डायरेक्ट, पुन्हा काय बी खायचं असं करायचं.
हा हा बघ काय माहिती आहे का चिकू, ही तुझी मम्मी पप्पा आले का पुन्हा सोडायचं.
हे मला पाठवण्यावरच आहे वाटत. हाय
हा
आ मी मी देणारच नाही तुला चिकन.
मग जाणार आहेस की काय?
आणले मी तळून बी ठेवले, मी ठेवले तळून बी.
मी ठेवलाय घरामध्ये मग झाकून. हम्म हा
हिला माहित सुद्धा नाही.
अगं मी खाणार आहे.
हा
नाही लगे.
सर का मला जाऊ द्या, ती कराय चिकनची भाजी, बिर्याणी कराय, भूक लागली मला, मी एकटीच खाणार आहे.
कुठं कुठं? हम्म तुला नाही देणार, तुला नाही का आम्ही देणार
काय माझ्या हातात आहे, देणार का नाही देणार मी करणार आहे मी.
का? आमच्या आम्ही करून खाणार आहोत, आमच्या आमच्या आम्ही करून खाणार आहोत का?
आ
खरं नाही तुम्हाला नाही जायचं?
नाही जायचं,
मला वाटायला उगा हसत हसत
नाही जायचं.
मला म्हणली होते म्हणून वाटायला.
कशाला जाऊ, तिथं कोणच नाही. हा तिथं कोणच नाही.
हा मला आता महाग नव्हतं का आले का?
आई आई बी इथंच आली शिराडूनची, आजी माझी आजी बी इथंच आली, तिथं एकटीच होती की आजी, मम्मी पप्पा गेले मग ती एकटीच होती, तर इकडं आणलं की आजीला.
हा महाग का? होय होय बरं झालं मग, मला पण बोर होत या, जाऊ दे तू इथं असलेस मला कर म्हणून का नाही?
मग तिथं कोण लय करमत आहे माहिती आहे तुम्हाला, तर वाटतंय मी जावं का नाही.
हा
हा लय म्हणायला होतं की आता हिला धाडायचं.
कवा कवा बोलतीस का? हो ग माझ्या चिखलपाशी.
हा
हा त्याला काय लढू दिस मग.
खरं नाही करमत तुम्हाला मी गेल्यावर.
हा नाही नाही कर मग, कसं कर म्हण ग, कसं कर म्हण
हा बर नाही जात मी. हा
नाही देत का आता मम्मी पप्पा मुळे का? हा हा
आणि मम्मी पप्पाच नाही तर नाही तर गेले असते की.
खरं खरं मम्मी पप्पा नाही कसं कुठं जातील काय?
हम्म
जाऊ दे काय आता ऊस तोडीला आहेत ना.
हम्म ऊसतोडीला आहे
हा आहे वा ऊस तोडणार आहे माणसाचं.
काय, मी बी केली की ऊसतोड.
आम्ही बी केलं नाही का? आम्ही केलं मग आपल्याला माहित नाही का अवघड आहे म्हणतोय काम ग.
हम्म
आता आपण केलं नाही, किती केले काम? तू तर रडत होतीस ना, माझी पात तोडून तुझ्या मला हे करायला लागत होतं, तरी बी रडत होतीस आणि हसतीस आता.
मला कुठे येते मग काम कराय.
मग मी काय केलं आपण म्हणजे मी काय म्हणलं असं कामाला जा दुसरीकडे, पण ते ती काम लय बेकार आहे काय बाई. त्या कामामध्ये किती आपण किती बारकले होतात ते बी थोडं काम केलं का नाही?
हम्म हो
लय अवघड आहे.
लय अवघड आहे. आ, पप्पाला बिहो नाही काम आता, मम्मी पप्पाला बिहो नाही.
मग नका करू म्हणायचं. आता काय बाहेर लेकर आहे तर.
काय करावं, कोणच नाही की हो त्यांना.
हा
बारका भाऊ हाय पप्पाला.
कोणाला आता किती लागतंय काय?
काय
हम्म आता काय लागतंय? लय लय लागत आहे होय.
आम्ही चार चौघी बहिणी आहोत आणि एक बारका भाऊ आहे. हो का?
हो ना, आहे ना, हाय ना, मला माहिती आहे की.
अं? मग एक ते पप्पावर आहे समजा.
पण आता तर तिघीचं लग्न झालं, आता राहिली बारकी एक आणि बारका भाऊ एक, का नाही?
हम्म
मग नाही म्हणणार की जायचं.
नाही जायचं.
मग तुला ते खुशी होईल काय नाही जायचं म्हणून?
काय नाही, मला सोडून जावं वाट नाही मला.
जाऊ वाटा नाही तुला बी? होय. हम्म हम्म खोटाडे काय खोटे बोलतेस का?
काय काय
जायचं नाही म्हणून?
नाही जायचं तर.
होय,
हम्म.
बरं आहे मग, राहू दे मग. पण माझ्यामुळं काय म्हणते मम्मी पप्पा तिकडे आहेत म्हणून लगे माझ्यामुळे नक्की म्हणून नाही लगे गेली असती. आणि मम्मी पप्पा नाहीत म्हणून नाही जाणार का नाही?
पहिलं लेकरू माय बापाकडेच असते डिलिव्हरी करायला, माहिती असते का?
हां हां
पण आता ते गेलेत की तिकडं ऊस तोडाय.
हां जाऊ द्या मग, नका जाऊ, राहू द्या, राहा इथंच.